अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील. गडहिंग्लज पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील फिर्यादी मारुती सदाशिव धनवडे यांनी त्यांची पत्नी शोभा सदाशिव धनवडे, वय 62 वर्ष, राहणार लक्ष्मी निवास, नेहरूनगर, कचरा डेपो, गडहिंग्लज यांना अज्ञात इसमाने मोटरसायकलवरून बसून घेऊन शोभाच्या अंगावरील 6,61,000 रुपयाचे किमतीचे सोन्याचे गंठण, मणिमंगळसूत्र, 2 अंगठ्या, कानातील कर्णफुले, मोबाईल असा एकूण वर्णमालाचा माल काढून घेऊन तिच्या तोंडात बोळा कोंबून तिचा गळा दाबून जीवे मारून तिच्या अंगावरील वर्णनात व किमतीत दागिने काढून घेऊन पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मयत शोभा धनवडे हिचं प्रेत आजरी यांच्या मालकीच्या सेंद्रिय रोड, मिठाचा रोड, गडहिंग्लज यांच्या शेतातील विहिरीत ढकलून दिलेबाबतची तक्रार दिल्याने 23 फेब्रुवारी 4:45 वाजता दाखल करण्यात आली. या गुन्ह्याच्या तपासाकामी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली तपासामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लजचे निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक रामदास इंगवले, पोलीस निरीक्षक अजय सिंदकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्याच्या तपासाकरिता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर, चंदगड, आजरा, नेसरी पोलिसांनी पोलीस अधिकारी व अंमलदार यांची पथके तयार करून तपास सुरू करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलीस अधीक्षक रामदास इंगवले व सतीश पाटील यांना गोपनीय माहितीदारामार्फत माहिती मिळाली की गुरुनाथ उर्फ पिंटू भैरू चौगुले, राहणार हट्टी बसवाना, बसवाना मंदिरजवळ, गडहिंग्लज यांच्या फिर्यादी धनवडे यांचे वडिलांच्या घरासमोर किराणा मालाचं दुकान भाड्यानं चालवीत होता. परंतु जागा मालकाने नवीन बांधकाम करीत आहे असं सांगितल्यानं त्याचं किराणा दुकान बंद झालेलं होतं. त्यामुळे आरोपी महिंद्रा ट्रॅक्टर शोरूममध्ये वॉचमनचं काम करीत होता. आरोपी चौगुले याने घर बांधणीकरिता व गाडीसाठी 12,000 रुपये कर्ज काढलं होतं. ते फेडता येत नव्हतं. शोभा यांच्याकडून 10,000 रुपये आरोपीने उसने घेतले होते. काही दिवसानंतर शोभाने उसने पैशाची मागणी वारंवार आरोपीकडे करत होत्या. आरोपीने त्यांना आपल्या मोटरसायकलवरून बसून घेऊन आपल्या घरी घेऊन आरोपीने पाठीमागून दोरीने शोभा धनवडे हिचा गळा आवळून जीवे मारून खून केला. त्यानंतर शोभाच्या अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेतले आणि प्रेत मारुती ओमनी गाडीत ठेवलं होतं. रविवारी सकाळी आरोपी चौगुलेने मयत शोभाचा मृतदेह अशोक आजारी यांच्या शेतातील विहिरीत नेऊन टाकून दिला. 23 फेब्रुवारी रोजी प्रसार माध्यमासाठी मयताच्या अंगावरील सोन्याच्या दागिने काढून घेऊन या उद्देशाने खून केल्याबद्दल अशा बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या, परंतु प्रत्यक्षात आरोपीने दिलेले उसने पैसे मागणी वारंवार केल्याने कारणावरून आरोपी याने हा खून केलेला आहे अशी वस्तुस्थिती पोलीस तपासात निष्पन्न झाली होती. आरोपी चौगुले यास ताब्यात घेण्यात आलं असून गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल MH 09 BV 7244, TVS कंपनीची मोटरसायकल व मारुती ओमनी कार MH 10 CN 3137 हे वाहन पोलिसांनी जप्त केलं आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक अजय सिंदकर करत आहेत. गडहिंग्लज येथील भडगाव तालुका गडहिंग्लज येथील रामाप्पा कल्लाप्पा केसरकर यांची मुलगी गीता केसरकर वय 14 वर्ष 5 महिने ही घरातून निघून गेली होती. सकाळच्या वेळी भडगाव गावच्या हद्दीत हिरण्यकेशी नदी पुलाजवळ झाडीमध्ये करंजीच्या झाडाला ओढणीने गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. पोलीस ठाण्यात या गुन्ह्याची नोंद झाली असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल सुतार करत आहेत. जर्नालिस्ट रावसाहेब यादव करिता शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.